नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. मित्र हो, माझ्या या चॅनलचं नाव आहे पण मतदारांना काय वाटतं. याची जी प्रोसेस जी आहे कंटिन्युअस चालत राहणारी आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेसाठी नुकतीच निवडणूक झाली, त्याचा निकाल देखील लागला, मंत्रिमंडळ देखील अस्तित्वात आलं. संपूर्ण मंत्रिमंडळ अद्याप जाहीर झालेलं नाहीये, परंतु मुख्यमंत्रीपदी देवेंद्रफडणवीस, उपमुख्यमंत्रीपदी अजितदादा पवार, आणखीन एक उपमुख्यमंत्री आणि जे माजी मुख्यमंत्री होते ते एकनाथ शिंदे यांनी आपापलं स्थान ग्रहण केलेलं आहे. बाकीचा मंत्रिमंडळ विस्तार यथावकाश होईल, पण या प्रत्येक एपिसोडची सुरुवात मी पण मतदारांना काय वाटतं या वाक्यानं करतो. याचं कारण असं आहे की मी काही राजकीय विश्लेषक, राजकीय तज्ज्ञ किंवा सेफॉलॉजिस्ट वगैरे नाही. याचं काम आपल्या मराठी पत्रकारितेमधले अगदी ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर असतील किंवा डीजी नाईन, आकार डीजी नाईनचे कुलकर्णी आहेत, ही लोक सूर्यवंशी आहेत, ही लोक चांगल्या प्रकारे राजकीय विश्लेषण करतात. निखिलजी वागळे सुद्धा आहेत ज्येष्ठ पत्रकार. हे राजकारणाचा विषय, राजकारणाचे पदर उलगडवून सांगतात, हे त्यांचं काम आहे आणि ते खूप महाराष्ट्रातल्या जनतेनं अप्रिशिएट देखील केलेलं आहे. मी जो आहे, मी एक सर्वसामान्य या महाराष्ट्रातला, या देशाचा नागरिक म्हणून आम्ही मतदार आहोत. आमच्या भावना या मंत्रिमंडळापर्यंत किंवा देवेंद्रफडणवीस, अजितदादा आणि एकनाथ शिंदे या लोकांपर्यंत आमच्या मतदार म्हणून ज्या भावना आहेत, ज्याच्यासाठी आम्ही इतकं भरघोस मतदान करून तुम्हाला निवडून दिलेलं आहे, तर आमच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत या सर्वसामान्य लोकांच्याकडून जाणून घेऊन त्या तुमच्यापर्यंत पोहोचवणं याचं एक निरोप्याचं काम मी करतो. म्हणून या चॅनलचं नाव आहे पण मतदारांना काय वाटतं, आमच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आहेत. आज मला जे बोलायचंय तो विषय आहे देवा भाऊ एकच प्रवक्ता ठेवा. देवा भाऊ एकच प्रवक्ता ठेवा. आता काय झालेलं आहे, आघाडी सरकार म्हणजे आघाडी फॉर्म करून दोन किंवा तीन पक्षांचं किंवा आणखीन सहयोगी जे छोटे छोटे जनसुराज्य पार्टी किंवा इतर बच्चू कडूंचा एक पक्ष आहे प्रहार, आता ते आमदार नाही आहेत, परंतु अशा अनेक पक्षांचं मिळून सरकार स्थापन होतं. आणि हा ट्रेंड एक पक्षीय बहुमत मिळवणं हे आता जवळपास एकोणीसशे पंच्याऐंशी किंवा त्याच्याही अगोदरपासून ही प्रथा आता महाराष्ट्रात राहिलेली नाहीये. आणि बहुपक्षीय राजकारणाची किंवा बहुपक्षीय सत्तेची जे सत्ता चालवणार आहेत किंवा राबवणार आहेत त्या पंचवार्षिकसाठी, याची सवय आता जवळजवळ महाराष्ट्राला पडलेली आहे. युतीचं सरकार या अगोदर मनोहर जोशी ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, त्याच्या अगोदर दोन हजार चौदाला होतं. परत येऊ घातलेलं सरकार पवार साहेबांनी त्यांची चाणक्य नीती वापरून ते तो प्रयत्न हाणून पाडला आणि उद्धवजींना बाहेर काढून त्यांना मुख्यमंत्री करून त्यांचं आघाडीचं सरकार बनवलं. परंतु एकंदरीत विषय असा आहे की एकपक्षीय बहुमत नसल्यामुळे दोन दोन तीन तीन पक्षांचं राजकारण आपल्या राज्यामध्ये चालू राहणार. आता नुकताच मारकडवाडीला जो प्रकार घडला, मी त्याच्यासाठीच या विषयाचं नाव ठेवलेलं आहे की देवा भाऊ एकच प्रवक्ता ठेवा किंवा नेमा. त्याचं कारण असं आहे की ह्या आत्ता जे जे राजकारण आहे हे देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार, शिवसेना एकनाथजी शिंदे या तिघांच्या भोवती फिरत राहणार. म्हणजे घड्याळात जशी चक्र असतात तशी ती सिंक्रोनाइज होऊन एकमेकाला जशी सिंक्रोनाइज होऊन ती फिरत असतात घड्याळाची चक्र, तसं हे गव्हर्नमेंट पुढे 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 वाटचाल करत जाणार. पण याच्यामध्ये होतंय काय की आत्ता मारकडवाडीमध्ये जे एक मॉक पोल घेण्याचा त्या ग्रामस्थांनी प्रयत्न केला आणि मग त्याच्या त्याला दुजोरा देण्यासाठी देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब तिथे जाऊन पोहोचले. आणि आणखीन सुद्धा होतं की राहुल गांधी पण तिथे येणार आहेत, अरविंद केजरीवाल येणार आहेत आणि त्यांचं जे इंडिया आघाडीतले अनेक लोक तिथं त्या ठिकाणी त्या गावाला भेट देणार आहेत. पण कलेक्टरनं तिथे एकशे चव्वेचाळीस कलम जमावबंदी आदेश लागू केला आणि हे सगळे पुढचे बेत हाणून पाडले. पवार साहेबांची सभा झाली आणि त्याच्यानंतर खास हेलिकॉप्टरनं आपले दूत पाठवावे असे दूत देवेंद्र फडणवीसांनी सदाभाऊ खोत विधान परिषदेचे आमदार आणि गोपीचंद पडळकर या दोघांना त्या ठिकाणी पाठवलं.
खरं पाहिलं तर पवार साहेब काय बोलले आणि काय त्यांनी मत व्यक्त केलं, आता त्या गोष्टीला तितकंसं महत्त्व देण्याची मुळीच गरज नव्हती, मुळीच गरज नव्हती. कारण पवार साहेबांनी बोलून आणि हे करून एवढ्या कोट्यावधी मतदारांनी मतदान केलेलं आहे. पवार साहेब ज्यावेळेस उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करतात त्यावेळेस ते परस्पर त्यांना घेऊन राजकारण करून मोकळे होतात, त्यावेळेस ते जनतेमध्ये जात नाहीत. पराभव झाला की मी जनतेमध्ये जाईल, मग ते तसे ते बाबा आढावांना सुद्धा भेटायला गेले होते. त्यामुळे कुठल्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं त्याच्यासाठी अगदी हेलिकॉप्टरनं अवकाशातून ह्या दोघांना तिथं अवतरायचं त्यांनी, आणि मग त्यांनी जी काही मतं मांडायची, मग ते निदान शरदराव पवार यांच्या वयाचा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे. आणि मग विनाकारणच कधीतरी महाराष्ट्राची संस्कृती म्हणून उमाळा येतो कोणाला, आणि मग महाराष्ट्राची अशी संस्कृती नाही. अहो ती संस्कृती तुम्ही ह्या राजकारणामध्ये गेल्या पाच सात वर्षामध्ये पूर्णपणे धुळीला मिळवलेली आहे. आणि याच्यामध्ये चढाओढ आहे अक्षरशः पक्षांची की मी जास्त बदनामी करतो की तू जास्त बदनामी करतो महाराष्ट्राची, महाराष्ट्राची. मग त्याच्यामध्ये जनता आलीच, त्याच्यामध्ये मराठी माणूस हा आलाच, तो कुठं बाजूला जाऊ शकत नाही. मराठी माणसानं मराठी माणसानं गुजरातच्या आणि दिल्लीच्या दरबारामध्ये आपली अब्रू गहाण ठेवली वगैरे हे बोलायला गोष्टी चांगल्या आहेत, मजेशीर वाटतात, त्या लोकांना तात्पुरतं चवताळून सोडता येतं, परंतु त्याचं मतांमध्ये रूपांतर होत नाही हे आता उद्धवजींना कळून चुकलेलं असावं. पण त्यांची त्यांना कळावं ही सुद्धा अपेक्षा आता माझ्यासारख्या काही जी काही विचारी लोक आहेत त्या जनतेची राहिलेली नाही की उद्धवजींना कळावं आणि त्यांना भ्रमनिरास झाल्यासारखं त्यांना काहीतरी एक मोठा साक्षात्कार व्हावा आणि त्याच्यातून त्यांनी राजकारणाची दिशा बदलावी वगैरे ही ह्याची अपेक्षा मुळीच नाहीये. तर आपल्याकडची जी मंडळी आहेत, सत्ताधारी पक्षामधली जी मंडळी आहे, त्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा सदाभाऊ खोत असतील, ते सदाभाऊ खोत सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा भाषण करताना पवार साहेबांवर अगदी किती आपण पातळी खाली सोडतो. तुम्ही शेतकरी आहात, तुम्ही ग्रामीण ढंगामध्ये ग्रामीण बाजामध्ये अतिशय चांगलं बोलता, ते बोलणं ऐकायला लोक आलेली आहेत, त्याच्याबद्दल काही प्रश्न नाही, पण तुम्ही शेतकऱ्यांचं दुःख मांडा. एखाद्या व्यक्तीवर तुम्ही अतिशय खाली येऊन ज्यावेळेस टीका करता त्यावेळेस तुमचं तर नाव जातच जातं. अर्थात ह्या वाचाळवीरांना कोणालाही स्वतःच्या नावाबद्दल काहीच पडलेलं नाहीये, परंतु त्या पार्टीचं नाव खाली होत असतं. पर्यायानं महाराष्ट्राची सुद्धा अब्रू वेशीला सारखी सारखी टांगली जाते. आता ती टांगूनच ठेवा अब्रू, म्हणजे मग कोणाला फारसं दुःख होणार नाही.
तर याच्यामध्ये आता राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांचे अमोल मिटकरी असतील, आत्ताशा गेल्या एक महिन्याभरामध्ये त्यांच्या जिभेवर कंट्रोल थोडाफार आलेला आहे. अमोल मिटकरी असतील, नितेश राणे हे नेमलेलेच आहेत. देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची नेमणूक खास खासम खास एका मोठ्या महाराष्ट्रातल्या प्रचंड मोठ्या अशा वक्त्याला तोंड देण्यासाठी खासदार संजय राऊत यांचं खरं तर बोलणं आणि रोजचं सकाळचं बोलणं याला आपण किती महत्त्व द्यायचं? आपण त्याला महत्त्व दिल्यामुळं आणि त्यांनी केलेल्या टीकेला परत प्रत्युत्तर, ते दुस उद्या टीका करणार, परत त्याला नितेश राणे प्रत्युत्तर देणार किंवा संजय शिरसाट प्रत्युत्तर देणार, हे सारखं प्रत्युत्तर देऊन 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 ते संजय राऊत हे नाव सतत चर्चेमध्ये कशासाठी ठेवायचं? त्यांना असा आपल्या राजकारणामध्ये किंवा आपल्या विकासाच्या प्रवाहामध्ये असा काय मोठा अडथळा निर्माण होणार आहे सांगा तुम्ही? संजय राऊतांनी शिव्या दिल्या त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीसांना जेवण गेलं नाही अशी शक्यता आहे का? हम्म किंवा संजय राऊतांनी टीका केली आणि त्याच्यामुळं अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांनी अन्नत्याग केला असं काही घडणार आहे का? मुळीच नाही. त्यामुळे राऊतांना विनाकारण चर्चेमध्ये आपण ठेवताय, त्या नितेश राणेंना त्यांना उत्तर द्यायला लावून, त्यापेक्षा राणे साहेबांना म्हणावं तुम्ही तुमचं काम करा, तुमच्या मतदारसंघाचा विकास करा, तुमच्या लोकांची गाऱ्हाणी ऐकून घ्या. ह्या रडगाण्याचं उत्तर देण्यासाठी तुमचं आयुष्य कशासाठी वाया घालवताय? त्यामुळे लक्षात घ्या की ह्या अशा शिव्याशापांसाठी उत्तर द्यायला माणसं खास नेमणूक करणं संजय शिरसाट, एकनाथजी शिंदेंचे यांनी परत ते शिवराळ भाषा वापरत नाही, पण ते द्यायचं तसं उत्तर देतातच. गोपीचंद पडळकर आणि नितेश राणे किंवा सदाभाऊ खोत यांच्याबद्दल तर असं बोललं जातं की देवेंद्र फडणवीसांवर जेवढी टीका होते, मग त्यांच्यावर शारीरिक टीका होते, प्रसंगी त्यांच्या कुटुंबावर टीका होते, अगदी लगेच ते मीम्स वगैरे झळकले. आता देवेंद्र फडणवीसांनी शपथविधी घेतला की आता वहिनींचं गाणं ऐकावंच लागणार, असे लगेच व्हॉट्सअपवर काय काय गोष्टी फिरायला लागल्या. तर सतत बडीमार करून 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 या विरोधी पक्षातल्या लोकांनी त्यांच्या घरातल्या लोकांना सुद्धा सोडलेलं नाहीये. पण याचा अर्थ देवेंद्रफडणवीस त्याच्यापासून पळालेले नाहीये. त्यांनी तेवढंच सक्षमपणे या सगळ्या टीकेला चोख उत्तर देऊन, देवाभाऊ तुम्ही ह्या सगळ्या लोकांना पुरून उरलेला आहात, तुम्ही फार मोठी उडी घेतली. तुमच्या आईनं तुम्ही निवडून आल्यानंतर त्यांची एक छोटीशी मुलाखत टीव्हीवर बघितली की त्या म्हणाल्या की तो माझा मुलगा नरेंद्र मोदींचा खूप लाडका मुलगा आहे, माझा लाडका मुलगा आहे, म्हणजे नरेंद्र मोदी तुमच्यावर पुत्रवत प्रेम करतायत. ही आमच्या महाराष्ट्रासाठी मोठी अभिमानाची बाब आहे. त्यामुळे या सगळ्या मंडळींना आपण आवरावं, या सगळ्या मंडळींना तुम्ही आवर घाला. आणि काय होणार आहे की हे तीन पक्षाचं सरकार, जसं घड्याळाचे मी तुम्हाला सांगितलं की एक काटे एकमेकाला त्याची चक्र असतात आतली, ती ती व्हील्स एकमेकाला कोऑर्डिनेट करत फिरत असतात, त्यामुळे घड्याळ आपल्याला योग्य वेळ दाखवतं. त्याचं तात्पर्य असं आहे की ती चक्र एकमेकाला सिंक्रोनाइज होऊन फिरतात, त्याच्यामुळे साठ मिनिटाचा एक तास होतो, साठ सेकंदाचा एक मिनिट घड्याळ आपल्याला दाखवतं. तसं हे तुमच्यातलं सिंक्रोनायझेशन दाखवण्यासाठी एकच प्रवक्ता नेमा तुम्ही, संयमी बोलणारा, तुमच्या तिघांमधला काहीही जरी गोष्ट कुठलाही कमेंट विरोधी पक्षानं केला किंवा कुठलाही आरोप केला तर तिन्ही म्हणजे अजितदादांचं मत याच्याबद्दल काय आहे, एकनाथ शिंदेचं मत याच्याबद्दल काय आहे आणि देवेंद्र फडणवीसांचं अधिकृत मत काय आहे, त्यांचं मत म्हणजे त्यांच्या पक्षाचं मत, हे जाणून घेऊन जो संयमितपणे सकाळी किंवा संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्समध्ये तिन्ही पक्षांना काय वाटतं एखाद्या घटनेबद्दल हे जो समर्पक भाषेमध्ये, संयत भाषेमध्ये मांडू शकेल. माझ्या पुढे दोन नावं अगदी प्रकर्षानं येत आहेत, मी ती नावं घ्यायला हरकत नाही. अं, भाई जगताप हे काँग्रेसचे विधान परिषदेमधले आमदार आहेत. भाई जगताप ज्या पद्धतीनं अगदी कंट्रोल्ड मॅनरमध्ये अतिशय सभ्यपणे, तो माणूस कितीही तुम्ही टीका करा काँग्रेसवर, तो त्यांचा संयम ढळलेला मी आजपर्यंत बघितलेला नाहीये. भाई जगतापांचा कधीच त्या माणसाचा संयम ढळलेला बघितलेला नाहीये. ते एक, आणि दीपक केसरकर, एकनाथ शिंदेचे पक्षामधले आमदार दीपक केसरकर, ही जशी लोक संयमानं बोलतात असा एक प्रवक्ता आपण नेमा, जेणेकरून आपल्यातला विसंवाद हा जनतेपुढे येणार नाही आणि आपण जो विकासाची जी दिशा पकडाल, विकासाचा जो वेग पकडाल तो जनतेला समर्पक भाषेमध्ये व्यवस्थित समजावून तुम्ही काय करताय. तुम्हाला वेळ नसेल ठीक आहे, ते अगदी आपण मान्य करूयात, तुम्हाला रोजच्या रोज कोणाला उत्तर द्यायला वेळ नसेल, पण तुमच्या तिघांचंही काय म्हणणं आहे हे एका व्यक्तीच्या मार्फत आपल्या राज्याला कळू द्यात, देशाला कळू द्यात. म्हणजे तुमच्या तिघांमध्ये कुठलाही विसंवाद आहे हे लक्ष वाटणार नाही. एक गोष्ट. आणि संजय राऊत वगैरे काय बोलले ह्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून टाका. पाच वर्ष नाव सुद्धा तोंडात घेऊ नका. ते रोज येणार, बोलणार, शिव्या शाप देणार, हे तुम्ही आता त्यांच्यावर पूर्ण विराम देऊन टाका. एवढीच आपल्याला हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.